पण काही म्हणा बरं का, बरं झालं घरच्यांनी आपल्याला इकडं पाठवलं.
हो ना.
म्हणजे काय माहिती आहे का,
हं.
हे बघा नव्या पिढीतले आहेत आपण, काय असेल ते स्पष्ट बोलता येतं.
खरं आहे.
एकमेकांच्या काय अपेक्षा आहेत, काय इच्छा आहेत, पुढची स्वप्न काय आहेत.
बरोबर. <chuckles> तुम्हाला काय वाटतं? कशी मुलगी हवी आहे तुम्हाला? अपेक्षा काय आहेत मुलीकडनं?
अपेक्षा खरं सांगू का, मला आहे ना साधी सिंपल मुलगी पाहिजे बस. म्हणजे थोडक्यात जिच्या काय अपेक्षा नाही तीच माझी अपेक्षा.
<laughs> मस्तच.
<laughs> हां,
<chuckles> आणि
तुमच्या काय अपेक्षा असतील ना तर त्या स्पष्ट सांगा. तुमची प्रत्येक अपेक्षा पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करीलच.
नक्कीच. माझ्या पण अशा काही खूप अपेक्षा नाही आहेत. अ, हां, एवढ्या पाचच बोटावर मोजण्यासारख्या अपेक्षा आहेत.
पाच? फक्त पाच?
फक्त फक्त पाच.
अहो काय म्हणजे खरंच आहे ना, तुम्हाला मानलं पाहिजे बरं का. अहो आजकाल कोण मुलगी अशी मिळते जिच्या आयुष्यात फक्त पाच अपेक्षा आहेत. अहो पाच अपेक्षा तर मी अशा चालता चालता पूर्ण करेल, पाच अपेक्षा.
हो ना, पाचच अपेक्षा. त्याच्यापैकी आता पाचवी अपेक्षा म्हणजे मुलाला जो काही पगार असेल ना, त्यामागे फक्त पाच शून्य पाहिजे.
हा अच्छा, शून्याला काय किंमत असते हो?
हां. हं.
<laughs> फक्त आपला आकडा, आकड्याच्या मागे पाच शून्य म्हणजे एक लाखाच्या मागे पा म्हणजे लाखात पगार पाहिजे का?
हां. हो, बस झालं ना, तेवढं ठीक आहे. <chuckles>
<laughs>
आ अ?
माफक अपेक्षा हो तुमची. लाख म्हणजे काय आता?
महागाई हां, महागाई एवढी वाढली म्हटल्यावर पाहिजेच की नाही.
महागाई महागाई वाढत चालली.
आणि बरं ते झालं. अ, ओके ना तुम्हाला?
हा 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 हा.
हां. आता चौथी अपेक्षा म्हणजे घरात एखादी चारचाकी गाडी तरी पाहिजेच ना. <chuckles> तर मला ना अं, ऑडी खूप आवडते बघा. तर अ, एखादी घरासमोर अशी ऑडी उभी असली ना, की समाधान वाटतं.
होडी ती चार बांगडेवाली.
अहो, चार चाकी कार, कार म्हणते मी, फोर व्हीलर.
हा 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 हा.
हां. अ, अहो कुठे जायचं म्हटलं, कुठे काय करायचं म्हटलं तर फोर व्हीलर हवीच ना.
मी म्हणतो एस टीने हिंडलेलं काय वाईट आहे हो. अहो एस टीने हिंडले ना तुम्ही, तुमचं कमी खर्चात काम होतंय. एस टीने महिलांसाठी स्कीमा पण आणल्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली एस टी आपण वाचवली पाहिजे. अहो जरा काय उद्या अपघात झाला तर तुम्हाला त्याच्यावर इन्शुरन्स सुद्धा मिळतोय.
अहो ते सगळं ठीक आहे, पण एस टी ही पब्लिक आहे, आपल्याला प्रायव्हेट हवी आहे ना. आपण लोकांसोबत कुठे फिरायला जाणार आहे बरं? बरोबर आहे की नाही?
तिसरी काय अपेक्षा?
अ, तिसरी अपेक्षा अशी की छान पुणे मुंबईला एक three B H K flat हवा.
Three B H K पुणे मुंबईमध्ये?
हां. हां, म्हणजे जास्त मोठं पण नको आणि जास्त छोटं पण नको. Three B H K is okay ना?
हा, अहो तुम्हाला माहिती आहे का, पुणे मुंबईतला एखादा फ्लॅट इकला ना, इकडं मंगल कार्यालय येईन बाहेरच्या ह्याच्यात, एवढ्या किमती आहेत त्याच्या.
हां. हां. हां, पण ते सगळं ठीक आहे, पण पुणे मुंबईसारख्या सोयी कुठे आहेत ना आपल्याला? अहो आपल्याला मग विकेंड आला की कसं फिरायला जायला लागतं, मॉलला जावं लागतं, पी व्ही आरला जावं लागतं, मग ह्या सगळ्या सोयी नकोत का? हां, म्हणून.
अच्छा, हा हा, म्हणजे तुम्हाला three B H K flat पाहिजे.
हां. हां.
हा, आमचा आहे ना एक वन आर के आहे मोठा, त्याच्यात मध्ये प्लायवूड टाकू आपण, तीन फ्लॅट करून टाकू त्याचं.
अहो असं कसं, ते चांगलं नाही वाटणार तसं. आपण चांगलं घर पाहिजे ना, असं मोठं व्यवस्थित, कोणी पाहुणे रावळे आले तर आपल्याला दाखवायला नको का आपलं घर?
हा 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 <laughs> हा, तो दुसरी सांगून टाका.
हो ना? हां. ओके. <chuckles> मला असं वाटतं <chuckles> असं वाटतं सोडा, मला आहे ना स्पोर्ट्स बाईक खूप आवडतात. तर आपण आहे ना एक अशी छानशी स्पोर्ट बाईक घेऊ आणि मग आहे ना लॉंग टूरला जायचं. काय म्हणते?
हम्म,
तुम्हालाही आवडतं ना फिरायला?
अर्थातच.
<chuckles> अहो मग आपण रायडिंग करायची ना, हो की नाही?
हा हा, तुम्ही चालवताल का मी?
अहो तुम्ही शिकवाल ना मला नंतर, आता सध्या येत नाही, पण गाडी तर घेणार ना तुम्ही?
बर. हा.
<chuckles> आणि आता राहिली सुईली पहिली अपेक्षा, मला ना कायमच वाटायचं की मुलगा एकुलता एक असावा, <chuckles> डायमंड पीस, हो की नाही?
हम्म हम्म.
<chuckles> आणि बघा ना, योगायोगाने तसंच जुळून आले, तुम्ही पण एकुलते एक आहात, म्हणूनच मी तुम्हाला होकार दिलाय बघायसाठी.
अच्छा.
<chuckles> हो. आणि मला काय वाटतं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण आपण आहे ना मुंबई किंवा पुण्याला राहायचं आणि आई-बाबांना गावाकडेच ठेवायचं, आपण दोघे तिकडे.
हम्म. हा, अजून काय अपेक्षा?
हां, बस एवढंच.
हा हा, आता माझी अपेक्षा सांगू का तुम्हाला?
सांगा ना.
हा, मगाशी बोललो मी काय अपेक्षा नाही, पण तुमच्या एक किरकोळ अपेक्षा. आता दोघांनी अपेक्षा करायच्या ना म्हणलं एकाने कुणी केली पाहिजे ना.
हं.
पाच आकडी पगार ना तुम्हाला पाहिजे.
हो.
माझी पाचवी अपेक्षा सांगतो तुम्हाला.
हां.
तुमच्या वडिलांना किती पगार होतो?
अ, ते शेतीचं काम करतात, तर आता ते येतात असं म्हणजे.
हम्म, म्हणजे गरीब परिस्थितीची जाणीव आहे तुम्हाला.
हां.
मग तुम्ही मुलांकडनं का अपेक्षा ठेवता की मुलाला एक लाख पगार पाहिजे, पाच लाख पगार पाहिजे? म्हणजे आम्ही मुलांनीच सगळं करायचं का? अहो पगार कमी असू नये, पगार पोटा पाण्यापुरता पाहिजे. अहो तुमच्यावर जर एवढी अपेक्षा आहे ना, तुम्ही म्हणा ना मी पण काम करू लागते, दोघं मिळून कमवू. आणि नसतील तर थोडं मन मारायला शिका. का पैसा म्हणजे सगळं आहे तुमच्यासाठी? अहो लग्न जमवताय का व्यवहार करताय माझा? चौथी अपेक्षा चार चाकी पाहिजे ना तुम्हाला.
हं.
हा, चार चाकी तुमच्याकडे आहे का?
नाही.
आमच्याकडे पण नाहीये. आमची घ्यायची आहे पण ते तरी घेत नाही आम्ही, कारण की आमच्या वडिलांना गरिबीची जाणीव आहे. आम्हाला तो काही वेळा फाजील शौक वाटतो. हा, आमचं कुटुंब मोठं असतं तर घेतली असते आम्ही चारचाकी, पण गरज नसताना कधी फाजील शौक केले नाही आम्ही. आणि three B H K flat पाहिजे तुम्हाला.
हं.
हा, तुमचं पत्र्याचं घर आणि तुम्हाला Pune Mumbai three B H K फ्लॅटवाला मुलगा पाहिजे का? अहो म्हणजे मुलांनी करायचं काय? लाखात पगार कमवायचा, फ्लॅट पण घ्यायचा, काय कर्ज फेडू फेडू मारता का? अहो ज्यांना खरंच संसार करायचा आहे ना, एका खोलीत पण संसार होतो, केलं पाहिजे असं आहे. माझी इच्छा आहे घ्यावा फ्लॅट घ्यावा, सगळं घ्यावं, पण अशी जबरदस्ती नाही ना केली पाहिजे. लग्नाआधी मुलाचं वय काय असतं? वीस पंचवीस, पंचवीसाव्या वर्षात मुलांनी सगळं घ्यायचं का? मी नावं नाही ठेवत, तुमच्या घरच्यांचं आयुष्य गेलंय, पण तुम्ही अजून पत्र्याच्या घरात आहे ना, आणि मग आमच्याकडून अपेक्षा करता का तुम्ही three B H K flat? आणि काय दुसरी अप- अपेक्षा? दुचाकी पाहिजे, स्पोर्ट्स बाईक ना तुम्हाला. स्पोर्ट्स बाईक कितीला असते हो? स्पोर्ट्स बाईकचा उपयोग माहिती आहे का तुम्हाला काय? स्पोर्ट्स बाईक ही गाड्यांच्या शर्यतीत पळवण्यासाठी असती, घरी वापरण्यासाठी नसती. आणि लॉंग ड्राईव्हला जायचंय, फिरायला जायचंय, एवढी एवढी हाऊस मौज आम्ही कधी केली नाही आणि करणार पण नाही. स्पोर्ट्स बाईक घ्यायची. अहो स्पोर्ट्स बाईकपेक्षा एखाद्या गरीबाला मदत करेल मी. अहो गाडी कुठलीही घेतली तरी तेवढ्याच अंतरावर जाणार आहे ना. हा ॲव्हरेज ठीक आहे, काही सुखसुविधा असतील ठीक आहे, का स्पोर्ट्स बाईक? स्पोर्ट्स बाईकवाला मुलगा तुम्हाला पाहिजे तर मग तो कसाही असू द्या. अहो स्पोर्ट्स बाईकमध्ये धडकून किती मेलेत माहिती आहे का तुम्हाला? मी नावं नाही ठेवत, फक्त तुमच्या अपेक्षांचं सांगतोय तुम्हाला उत्तर. आणि काय, मुलगा एकुलता एक पाहिजे. एकुलता एक असणं खूप चांगलं वाटतं का तुम्हाला? तुम्ही चार भावांचं कुटुंब आहे म्हणून तुम्हाला कळत नाही. वडिलांना पण भाऊ बहीण आहे. एकुलता एक माणसाचं दुःख काय ना मला विचारा. आहे का मला राखी बांधायला बहीण? वडील पण एकुलता एक होते, आहे का त्यांना? मला आत्या आहे? माझ्या मुलांना तरी आत्या राहील का? नातं काय राहतंय का आमच्या घरात? ना मी कोणाचा मामा, ना मला कुणी आत्या, ना माझी मुलांची कुणी आत्या. अहो नाती तुटायला लागली ह्या एकुलता एकपणामुळं. काही दिवसांनी मुलांना आत्या म्हणजे काय कळेल का? मुलगा एकुलता एक पाहिजे. मामा कळेल काही मुलींना काय असतो? आणि आई वडील नाही पाहिजे तुम्हाला ना. अहो ज्या आई वडिलांमुळं मी आज जगात आहे ना, ते आई वडील जर नको असतील ना तर असल्या मुलीशी मला लग्न करायचं नाही. तू कुठली महाराणी राणी राजकुमारी जरी असती ना तरी तुझ्यासोबत लग्न नसतं केलं मी. आता माझी आट ऐक, तू लग्नच करू नको, तशी राहा. तुला बिना आई बापाचा मुलगा पाहिजे ना, शोध एखादा जर शिटवानगा.
माझंच चुकलं वाटतं. मी माझ्याच भ्रमात होते. मला हे पाहिजे, मला गाडी पाहिजे, बाईक पाहिजे, three B H K flat पाहिजे, चांगला कमवणारा नवरा पाहिजे. पण तो जे काही बोलला ना ते खरं बोलला. जे काही त्याने पटवून दिलं ना ते योग्यच आहे. मुलींनी पण सगळा विचार केला पाहिजे, परिस्थितीची जाणीव ठेवली पाहिजे. आता हा विचारच डोक्यातून काढते आणि मुलगा फक्त चांगला असावा, समजूतदार असावा ही एकच अपेक्षा ठेवते.